नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता माढा मतदारसंघामध्ये असलेला मोडनिंब या मोडनिंब गावामध्ये आहे. आज मोडनिंब गावामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांची महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील mohite patil यांच्या प्रचाराच्या संदर्भात या ठिकाणी सभा या ठिकाणी आयोजित केली आहे. थोड्याच वेळामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी येणार आहेत. तर तर माढ्याचं चित्र बघता अतिशय रंगतदार या ठिकाणी निवडणूक होणार. माढा मतदारसंघ आधीपासूनच चर्चेत होता. माढा मतदारसंघ निवडणूक लागल्यापासून उमेदवारी ठरवेपर्यंत हा मतदारसंघ चर्चेत होता. ज्यावेळेस या मतदारसंघाची स्थापना झाली दोन हजार आठ मध्ये, त्या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ मध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांनी स्वतः या ठिकाणी निवडणूक लढवून जवळपास तीन लाख मताने या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब निवडून आले. त्यामुळे शरदचंद्रजी पवार साहेब आणि माढा यांचं एक गणित या ठिकाणी आहे. पवार साहेबांचं माढ्यामध्ये वर्चस्व मोठ्या प्रमाणात मानलं जातं. बराच वर्ग शरदचंद्रजी पवार साहेब यांना माढ्यामध्ये मानणार आहे. वेगवेगळ्या तालुक्यामध्ये गेलं तर पवार साहेबांना मानणारा वर्ग या ठिकाणी आहे. त्याच्या काळामध्ये विजयसिंह mohite patil यांनी प्रतिनिधित्व केलं. जवळपास पंचवीस हजारच्या मताने mohite patil सुद्धा या माढा मतदारसंघामध्ये निवडून आले. दोन हजार एकोणीस ला मोहिते पाटलांना उमेदवारी पाहिजे होती, पण पक्षाचा आदेश समजत mohite patil भाजपमध्ये गेल्यानंतर खरं तर माढ्याची उमेदवारी रणजितसिंह nimbalkar यांना देण्यात आली आणि रणजितसिंह nimbalkar जवळपास पंच्याऐंशी हजार मताने या माढा मतदारसंघामध्ये निवडून आले होते. आणि आता दोन हजार चोवीस ची निवडणूक ही अतिशय चुरशीची निवडणूक लागली लागलेली आहे. संपूर्ण जगभर या निवडणुकीची चर्चा सातत्याने होत आहे. मग माढा मतदारसंघामध्ये उमेदवार ठरवण्यापासून ते उमेदवार निवडण्यापर्यंत किंवा प- प्रचार यंत्रणा राबवण्यापर्यंत सगळ्या या ठिकाणी नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. आज पवार साहेब या ठिकाणी येणार आहेत. मोठी सभा आज या ठिकाणी होणार आहे. धैर्यशील mohite patil कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत. खरं तर पवार साहेबांना मानणारा या ठिकाणी वेगळा वर्ग आहे, मोहिते पाटलांवर प्रेम करणारा वेगळा वर्ग आहे. त्यामुळे या ठिकाणी गर्दी वाढत आहे. अनेक भागातून लोक या ठिकाणी येत आहेत, महिलाही या ठिकाणी येत आहेत. पोलीस प्रशासन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहे. सभा अगदी थोड्याच वेळात चालू होईल. पवार साहेबांचं भाषण नेमकं काय असणार आहे, mohite patil या ठिकाणी काय ध्येय धोरण बांधणार हे सुद्धा आपण या ठिकाणी महाराष्ट्र माझावरती आपण दाखवणारच आहे. खरं तर इथले महत्वाची भूमिका असणारी माढ्यामध्ये जाती समीकरण मोठ्या प्रमाणात राबवली जातात. जाती समीकरणामध्ये अ, जानकर, उत्तम जानकर यांची भूमिका या या ठिकाणी अतिशय महत्वाची होती. जानकर काय भूमिका घेणार हे सुद्धा लोकांचं लक्ष लागून राहिलेलं होतं. पण जानकरांनी अतिशय योग्य टायमावरती महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करून त्या ठिकाणी मोहिते पाटलांना पाठिंबा देण्याचं हेही सांगितलं. खरं तर जानकरांना या ठिकाणी पाटलाकडे आणण्याचं काम हे sharad pawar साहेबांनीच केलं असं सांगितलं जाते. जयंत पाटलांची सुद्धा भूमिका या ठिकाणी अतिशय महत्वाची त्या ठिकाणी होती. सांगोलचे असलेल्या डॉक्टर अनिल देशमुख सुद्धा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरणार हे असं सांगितलं जात होतं. अ, भैया उमेदवारी अर्ज भरायला निघाले होते हे सुद्धा चित्र या ठिकाणी होतं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये sharad pawar साहेबांनी त्यांची बैठक होऊन अनिकेत भैया देशमुख यांना या ठिकाणी थांबवण्यात आलं. त्यांचं सुद्धा बंड या ठिकाणी शांत करण्यात आलं आणि मोहिते पाटलांविरुद्ध nimbalkar अशी अ, लढत या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आपण शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी येणार आहेत, mohite patil परिवार या ठिकाणी संपूर्ण येणार आहेत. आपण तो सुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्र माझावरती अपडेट या ठिकाणी आपण सातत्याने देत राहू. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, मोडनिंब.